नमस्कार, मी कल्पना, कल्पना स्टिचिंगमध्ये तुमच्या अगदी मनापासून स्वागत करते. चला आज माझ्याकडे बघा एकच कस्टमरच्या तीन साड्या आलेल्या आहे आणि आपल्याला तिन्ही साड्यांना फॉल लावायचा आहे आणि आपल्याला ब्लाऊज पण शिवायचे. सर्वात पहिले बघा तुम्हाला साड्या दाखवते मी, कसे ब्लाऊज पीस किंवा त्याच्यामध्ये साड्या कलर कसे आहे ते सर्वात पहिले दाखवते. आता इथे बघा आपण पहिले ह्या साड्या आहे ना एक एक करून दाखवते तुम्हाला. हे बाजूला ठेवते मी पहिले ह्या दोन साड्या, त्याच्यानंतर आता खालची साडी दाखवते तुम्हाला. बघू शकता येल्लो कलरचा हा कलर म्हणजे येल्लो कलर आहे इथे बघा आणि त्याच्यामधलं ब्लाऊज पण दाखवते तुम्हाला, ब्लाऊज पीस कसा निघालेला आहे तो बघू शकता. ही अशी साडी आपण हळदीला वगैरे लग्नामध्ये घालू शकतो आणि सुंदर आहे आपली, झटपट आपल्याला अशी घालता येते साडी पण. हे बघा छान अशी इथे ना छोटे छोटे टिकल्या दिलेल्या आहे त्यांनी, सुंदर आहे साडी बघू शकता, सिल्की आहे. परत आता त्याच्यामधलं ब्लाऊज पीस बघू पहिले आपण. हे बघा इथे बघा हे ब्लाऊज पीस त्याच्यामधून निघालेलं आहे, आपल्याला हे शिवायचं आहे. आणि इथे बघा कडेला आहे ना हे आपल्याला छान अशी टिकली दिलेली त्यांनी आणि हे आपल्याला स्लीव्हजला घ्यायचं आहे म्हणजे हाताला घ्यायचं आहे. मी तुमच्यासोबत शेअर करील कसं ब्लाऊज शिवायचं आहे ते. आणि इथे बघा साडी आहे ना पूर्ण आहे ना, हे बघा खालच्या साईडला पण आपण मिऱ्यांच्या तिथे पूर्ण असं इथे बघा ही टिकली वर्क दिलेलं आहे. सुंदर आहे साडी पण आणि गोंडे पण आहे पदराला, ते पण दाखव बघू शकता. इथे बघा सुंदर आहे साडी आणि पूर्ण पदराला इथे बघा हे बघा असे छोटे छोटे असे टिकल्या दिलेले आहे आणि सुंदर दिसते. आता इथे बघा पदराला असे असे गोंडे पण दिलेले आहे त्यांनी, म्हणजे सुंदर आहे आपली साडी. चला आता दुसरी साडी तुम्हाला दाखवते. आता ही बघा दोन नंबरची साडी आणि तुम्ही बघू शकता याच्यामध्ये भरपूर असे कलर आहे. याच्यामध्ये आपण आपल्याकडे समजा आपल्याला याच्यामध्ये ब्लाऊज शिवायचा नसला तर आपण हे बघा याच्यातला कोणताही कलरचा ब्लाऊज शिवू शकतो किंवा आपल्याकडे घरामध्ये असला तर मॅचिंग होतो. चला पण याच्यातला मी तुम्हाला ब्लाऊज पीस दाखवते, साडी पण दाखवते कशी आहे ती. बघू शकता सुंदर आहे साडी हे बघा. आणि इथे अशी खालच्या साईडला आहे ना लेस दिलेली त्यांनी, ही बघा. चला आता पहिले आपण पूर्ण साडी बघू. हे बघा आता त्याच्यातला ब्लाऊज पीस पण दाखवते तुम्हाला. हे बघा इथे हा याच्यातला ब्लाऊज पीस निघालेला आहे अशा कलरचा, म्हणजे इथे बघा असा हा मॅच होतोय. या पद्धतीची ही साडी आहे आणि पूर्ण खालच्या साईडला मिरीच्या बाजूला हे बघा लेस आहे, या पद्धतीची अशी साडी आहे ही दोन नंबरची. याच्यावरचा पण आपल्याला ब्लाऊज शिवायचं आहे आणि साडीला बीडिंग पण करायची आणि फॉल पण लावायचा आहे. चला आता तिसरी साडी दाखवते. बघू शकता इथे बघा ही तिसरी साडी आहे ना. आता हे पॅटर्न नवीनच निघालेलं आहे आता सध्या, हे खूपच ट्रेंडमध्ये चालू आहे. बघू शकता सुंदर आहे, कलर पण सुंदर आहे आणि साडी पण सुंदर आहे. बघू शकता याच्यावरचं पण आपल्याला ब्लाऊज पण शिवायचं आहे आणि साडीला फॉल बीडिंग पण करायची आहे. बघू शकता हे बघा अशी साडी आहे.
आता आतमध्ये ब्लाऊज दाखवते कसं आहे. इथे बघा साडीचा हा पदर आहे आणि त्याच्यानंतर इथे आतमध्ये ब्लाऊज पीस पण असेल, तुम्हाला ते पण दाखवते. सुंदर आहे बघा इथे साडीचा पदर आणि कलर पण सुंदर आहे. इथे बघू शकता, हे बघा इथे हे ब्लाऊज पीस आहे. हे बघा ह्या साईडला ना छोटी छोटी अशी ना चांगल्या बाजूनं, म्हणजे उलट्या बाजूनं नाही दिसत हे बघा, पण मग इकडनं आहे ना चांगल्या बाजूनं हे बघा छोटी छोटी अशी डिझाईन दिसते बारीक अशी. हे बघा हे ब्लाऊज पीस त्याच्यातलं निघालेलं आहे. हे पण आपल्याला शिवायचं आहे आणि साडीला फॉल बेडिंग पण करायची आणि आपण ब्लाऊज पण शिवणार शिवणार आहोत. चला आता मी तिन्ही पण ब्लाऊज तुमच्यासोबत मी शेअर करील कसे शिवायचे ते. साडी पण बघा सुंदर आहे, बघू शकता. इथे बघा पूर्ण ब्लाऊज मी वेगळा केलेला आहे आणि हे बघा ह्या पद्धतीचं आहे. आता याच्यावरती अगदी थोडीशी छोटी छोटी अशी डिझाईन दिसते बघा, बारीक अशी. ह्या पद्धतीचं ब्लाऊज पीस निघालेलं आहे. आणि आता आपण पूर्ण पदर बघू साडीचा कसा आहे. बघू शकता साडीच्या मध्ये छान अशी चंद्रकोर डिझाईन आहे, बघू शकता. आणि आत्ताच ह्या साड्या नवीनच निघालेल्या आहे. आणि त्याचा पदर बघू आपण, हे बघा छान आहे, खूप सुंदर असा पदर पण आहे आणि डिझाईन पण सुंदर आहे त्याच्यावरची. ही बघा. चला आता तिन्ही पण साड्यांना आपल्याला फॉल बिडिंग पण करायचं आहे आणि ब्लाऊज पण शिवायचे आणि एकच कस्टमरचे ह्या तिन्ही साड्या आहे. आणि ते कस्टमर माझं नेहमीचंच आहे, ते त्यांचे ब्लाऊज माझ्याकडे छान बसतात, ते नेहमीच माझ्याकडे शिवतात, बघू शकता इथे. चला व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप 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 धन्यवाद.